फलटण येथे श्रीराम सहकारी साखर कारखान्यावर आज राज्य शासनाने अखेर प्रशासकाची नियुक्ती केली आहे. फलटणच्या प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर यांची प्रशासक म्हणून नियुक्ती केल्याचा आदेश प्रादेशिक सहसंचालिका पुणे विभाग यांनी दिला आहे. रात्री उशिरा श्रीराम कारखान्याचे मुख्य कार्यालय प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर यांच्या उपस्थितीत सील करून ताबा घेण्यात आला. माजी सनदी अधिकारी विश्वास भोसले यांनी श्रीराम कारखान्याच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेतील हरकतींचे गांभीर्य लक्षात घेऊन ही कारवाई करण्यात आली आहे.
आज 20 मार्च 2025. आज शासनाच्या आदेशानुसार श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरती मी प्रांताधिकारी म्हणून माझी नियुक्ती प्रशासक म्हणून इथे झालेली आहे. त्यानुसार कार्यभार घेऊन आम्ही पुढचे कामकाज चालू करत आहोत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.